आज मी तेलाच्या डब्यापासून एक छान अशी उपयोगात येणारी वस्तू तुम्हाला मी करून दाखवणार आहे. तर ती तुमच्यासुद्धा उपयोगी येईल अशी मला खात्री आहे. तर सर्वांनाच अशी किचनमध्ये किंवा सगळीकडेच ती वस्तू कामी येते, उपयोगी येते. तर ती वस्तू मी बनवणार आहे, हे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसेलच. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ही वस्तू उपयोगी पडेल आणि तुम्हीसुद्धा तेलाचे डबे न टाकून देता तुम्हीसुद्धा अशी उपयोगी वस्तू बनवणार. माझा एक तेलाचा डब्बा होता, त्या तेलाच्या डब्याचा काहीच उपयोग नव्हता. तेल संपल्यानंतर असाच फेकून दिला होता. बरेच दिवस तो तसाच होता. तर मला अशी वस्तू बनवायची होती, पण मला ते काही जमलं नाही. आज मला वेळ होता, आज माझं काम लवकर झालं होतं, म्हणून मी तो डब्बा घेतला आणि मग चाकू घेतला एक आणि गॅसवरती गरम करून तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये त्याला हे गरम केलं आणि चाकूनी कापायला सुरुवात केली. गरम केलं तर प्लास्टिक लगेच कापलं जातं, म्हणून मी गरम करून घेतलेलं आहे. नाहीतर व्यवस्थित कापलं जात नाही किंवा आपल्या हातालासुद्धा लागू शकतं, म्हणून मी गरम करून कापून घेतलेला आहे हा डब्बा. तर असा व्यवस्थित सगळीकडून कापून घ्यायचा. अगोदर मी पेनने मार्किंग करून घेतलं, तुम्ही बघितलंच मगाशी. तर मार्किंग झाल्यानंतर गॅस पेटवून गॅसवरती चाकू गरम करायला ठेवायचा. चांगला गरम झाला की मग कापायला सुरुवात करायची. हळूहळू व्यवस्थित त्या मार्किंगवरून चाकूने कापून घ्यायचं आणि गार झाल्यानंतर परत गॅसवरती ठेवायचं. गॅस चालू ठेवायचा किंवा बंदही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही कापू शकता. गॅसच्या समोर बसूनच हे आपल्याला कापायचं आहे. गॅसजवळ जर बसून कापलं तर थंड होत नाही चाकू, म्हणून तिथेच बसून हे सर्व कापून घ्यायचं आणि नंतर मग व्यवस्थित त्याला चाकू गरम करून सगळीकडून एक समान कापायचं. तर थोडंसं कॉर्नरला ना कापताना जरा अवघड जातं, पण हळूहळू व्यवस्थित असं लक्ष देऊन कापलं की छान असं कापलं जातं. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू अशी म्हणच आहे बघा. तर खरंच टाकाऊ वस्तूपासून खूप अशा टिकाऊ वस्तू बनतात आणि आपल्या उपयोगीसुद्धा पडतात आणि ही वस्तू ही तशीच उपयोगी पडणार आहे आणि ही वस्तू माझी पूर्ण करून झाल्यानंतर तुम्हाला खूप आवडणार आहे. तर अशी कापून घ्यायची व्यवस्थित. माझं पूर्ण कापून झालेलं आहे, बघू शकता. तर दोन पार्ट वेगवेगळे झालेले आहेत. याचाही आपण उपयोग करू शकतो. कुंडीमध्ये माती घालून जसं आपण ठेवतो तसं तेही भरून ठेवू शकतो, पण त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर दाखवते. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित केलेलं आहे. तर आता फायनली बघा माझी वस्तू तयार करून झालेली आहे. तर पाठीमागे खिळ्याला भिंतीला अडकवण्यासाठी मी गोल हुक केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण घरातली कोणतीही वस्तू ठेवू शकतो. मी आता याच्यामध्ये मशीनचं जे सामान असतं, कात्री, दुसरं काही लेस, ती सगळं ह्याच्यामध्ये ठेवलं आहे. तर.
तर तुम्ही पण काहीही ह्याच्यामध्ये ठेवू शकता, कोणतीही वस्तू ह्याच्यामध्ये ठेवून भिंतीला खिळ्याला अडकवू शकता किंवा बाहेरसुद्धा ठेवू शकता. तर आपले पेन किंवा मोठी एखादी वही किंवा छोटीशी डायरी सगळं ह्याच्यामध्ये बसतं, तर खूप छान असं दिसतं. तर हे बाथरूममध्ये सुद्धा असं बनवून ठेवलं तर ह्याच्यामध्ये साबण, शॅम्पूच्या बाटल्या ह्या सर्व बसतात. तर बाजारातून आपण खूप महागडे ब्रश बॉक्स आणतो, तर ते छोटे छोटे असतात, त्याच्यामध्ये काहीच वस्तू बसत नाहीत. तर आपण अशा तेलाच्या ड्रमपासून जर बॉक्स बनवला आणि भिंतीला जर अडकवला तर किती छान वाटतंय बघा. तर खराब वस्तू इकडे तिकडे पडणारही नाही आणि वस्तू कामी पण येईल. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.